नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. महाराष्ट्राचं राजकारण सध्या इतकं अविश्वासाचं झालंय की कोण काय करतंय कळत नाही, कोण खरं बोलतंय कळत नाही आणि खास करून राष्ट्रवादीवाल्यांवरती तर कोणी विश्वासच ठेवत नाही. आणि त्यामुळेच परवा अजितदादांनी जाहीर भाषणात सांगितलं, अजूनही कार्यकर्त्यांमध्ये काही प्रमाणामध्ये संभ्रम आहे की हे पुन्हा एकत्र येतील का, मग पुन्हा काय होईल, असे प्रश्न लोकांच्या मनात आहेत. पण आता मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की आता आमचं फाटलंय, आता काही पुन्हा जुळणार नाही आणि आम्ही एकदा जो निर्णय घेतलाय त्या निर्णयावरती आम्ही ठाम आहोत आणि बिलकुल आम्ही त्या निर्णयावर ठाम राहूनच पुढची वाटचाल करू. त्यामुळे कार्यकर्त्यांनी संभ्रमावस्थेत राहण्याची गरज नाही, असं थेट विधान अजितदादांनी केलं. त्यातल्या त्यात अजितदादा जे आहेत ना, मनात एक आणि ओठात एक असं त्यांचं नसतं. ते स्पष्ट वक्ते म्हणून प्रसिद्ध आहेत आणि त्यामुळे त्यांनी हे जे विधान केलं ते खरं आहे असं लोक गृहीत धरतात. दुसऱ्याच दिवशी सुप्रिया सुळे यांचं विधान आलं. त्यांनी काय विधान केलं? राष्ट्रवादी पक्ष आमचा फुटलेला नाही, तो एकसंघ आहे आणि आमचं कुटुंब देखील एकसंघ आहे, केवळ मतभेद आहेत, मनभेद नाहीत. झाली का पंचायत? आता राष्ट्रवादी पक्ष हा एकच आहे. मग सुप्रियाताई, तुम्ही कुठल्या पक्षात आहात? अजितदादांकडे चिन्ह गेलं पक्षाचं सगळं, आता ते जे पुन्हा कोर्टात प्रकरण आहे. मग जे राष्ट्रवादी पक्ष हा एकसंघ आहे, तुम्ही कुठल्या संघात आहात? हा दादाच्या का बाबाच्या, हे सांगायला पाहिजे ना. पुन्हा कुटुंब तर एकत्रच आहे म्हणे, प्रश्नच येत नाही. अरे मग आता कुटुंब समजा एकच आहे तर रोहित पवारांची भूमिका काय आहे, शरद पवारांची भूमिका काय आहे? मग आता हे सगळे मग अजितदादांची भूमिका आणि तुमची भूमिका, या भूमिकांमध्ये काय फरक आहे? म्हणजे काय होतंय की संभ्रम जो निर्माण केला जातो ना सुप्रियाताई, हा तुमच्या वाक्यातनं होतो की नाही? मग लोकांनी काय समजायचं, तुमच्या कार्यकर्त्यांनी काय समजायचं की हे कधी एक येऊ शकतात असं समजायचं का? का ही सगळी त्यांची लढाई चालू आहे ती लुटूपुटूची आहे, आतून सगळे एक आहेत, हा जो एक समज आहे तो तुम्हाला तसाच दृढ ठेवायचा आहे का? म्हणजे तुम्ही एकूण निवडणुकीला घाबरतात का? काय आहे?
स्पष्टता राहू द्या ना, लोकांना सांगा ना जे काही आहे बाबा. जसं आता अजितदादा म्हणाले की आमचं आता फाटलंय, आमचं जोडेल असं नाही. तुम्ही म्हणा निवडणुकीपुरतं आमच्या भूमिका आहे वेगळ्या आहेत, पक्ष वेगळा, अमुक तमुक जे होईल ते होईल. आता हे जेव्हा असं म्हटलं जातं ना तर संभ्रमावस्थेचं स्टेटमेंट केल्यामुळे पुन्हा गडबड, आणि त्यामुळं मग लोकांच्या मनामध्ये ताई म्हणतायत ते खरं आहे का दादा म्हणतात ते खरं आहे की नाही प्रश्न. म्हणजे संभ्रमावस्था दूर करायचीच नाही, संभ्रमावस्था कायम ठेवायची, सगळे दरवाजे उघडे ठेवायचे. आमच्याकडे सगळे दरवाजे उघडे आहेत, आमच्याकडे कोणी आलं तर चालतं आणि कोणी गेलं तर चालतं. अशा पद्धतीची जर भूमिका घेतली तर मग कार्यकर्त्यांनी करायचं काय? काय आहे की कार्यकर्ते सगळे वेडे आहेत असं वाटतं का हो? कार्यकर्ते काहीच विचार करत नाहीत असं वाटतं का? काय आहे, जेव्हा लोक काही काम करतात ना तेव्हा त्यांची पण काही एक भूमिका असेल की नाही? कार्यकर्ते म्हणजे काही मेंढरा आहेत का? नेते निघाले की मागं निघाले असं असत नाही ना. पण जेव्हा अशा पद्धतीची भूमिका कार्यकर्ते घेतात नेत्याच्या मागं जायची, तर त्या नेत्यावर विश्वास असतो, हो की नाही? मग आता अजितदादावरचा विश्वास ठेवणारी मंडळी वेगळी आणि शरद पवारांवर विश्वास ठेवणारी मंडळी वेगळी, असं असताना राष्ट्रवादी एकसंघ कसा हो? आता तुमच्या कुटुंबाच्या विषयावर आम्हाला काही बोलायचं नाही. कुटुंब एकसंघ राहा, आमचं काही म्हणणं नाही. कुटुंबामध्ये मतभेद पडावेत, दोन गट पडावेत, पण आता सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे अशी निवडणूक होण्याचा जो घाट घातला जातोय त्याचं काय करणार आहेत? ननंद आणि भावजाई यांची निवडणूक होणार आहे. मग आता ही यातून कुटुंब एकसंघ राहणार आहे का? सुप्रियाताई खुलासा करा, सांगा, मोकळेपणाने सांगा. काय आहे हे तात्विक फार बोलता येतो, मतभेद आमचे आहेत, मनभेद नाहीत वगैरे, हे पुस्तकात लिहायला, भाषणात बोलायला वाक्य छान आहे, पण वस्तुस्थिती काय आहे? केवळ मतभेद नाहीत, आता मनभेद झालेले आहेत, म्हणून या पद्धतीचा निर्णय टोकाचा झालेला आहे. इतके दिवस मतभेद होते, मनभेद झालेले नव्हते. मनभेद झाल्यामुळेच राष्ट्रवादीचे दोन गट पडलेत, हे मान्य केलं पाहिजे ना. बोलण्याचं वेगळं, बोलायची भाषा वेगळी आणि करायची कृती वेगळी, असं बरोबर नाही. दाखवायचे दात वेगळे, खायचे दात वेगळे, असं कसं चालेल? आता लोक दुधखुळे नाहीत, वेडे नाहीत, लोकांना कळायला लागले. त्यामुळे सुप्रियाताई, तुम्ही संसद रत्न पुरस्काराने सन्मानित आहात, इतकी वर्ष राजकारणात आहात, कृपया लोकांनाही काही कळतंय याच्यावर विश्वास ठेवा. लोक अगदीच मूर्ख आहेत असं समजू नका. आणि तुम्ही म्हणलेलं सगळं शंभर टक्के खरं आणि लोक जो विचार करतात तो चुकीचा, हे पण बरोबर नाही.
काय आहे, ह्या सगळ्या प्रकारामुळं जी एक संभ्रमावस्था निर्माण झाली, आता कार्यकर्ते पण वाजवून सगळ्या गोष्टी एकदा नीट चेक करूनच आपली भूमिका ठरवतात, एवढं मात्र नक्की. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.